शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? या फडणवीस सरकारचं करायचं काय? जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
परत एकदा, परत एकदा. सुसंस्कृत महाराष्ट्राच्या राज राजकारणाला लागलेला कलंक हा देवेंद्र फडणवीस असून अत्यंत कपटनीतीने यांचं राजकारण सुरू असून एक सुसंस्कृत नेतृत्व असलेले उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्यजी ठाकरे साहेब यांच्यावर गलिच्छ राजकारणाचे आरोप करण्यास भाग पाडणाऱ्या या नालायक माणसांच्या विरोधात आज मोहोळ तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीनं, महिला आघाडी, युवा सेना, विद्यार्थी सेना या सर्व संघटनांच्या वतीनं या ठिकाणी या देवेंद्र फडणवीसच्या विरोधात तीव्र निषेध आंदोलन करण्यात येत असून हा देवेंद्र फडणवीस म्हणजे एक महाराष्ट्राला लागलेला कलंक असून या कलंकानं संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण नासवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील जनता हा कलंक नक्कीच पुसून काढेल आणि येणाऱ्या काळात आदरणीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब आणि आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या माध्यमातून, शिवसेनेच्या आणि शिवसैनिकाच्या प्रयत्नातून या कलंकाला पुसून टाकण्याचं नक्कीच काम केलं जाईल अशी मला खात्री आहे.
आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री माननीय अनिल देशमुखांनी एक मोठा खुलासा केला की तत्कालीन महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना महाराष्ट्राच्या सरकारमधल्या अनेक मंत्र्यांना, आमदारांना सीबीआयचा नाही ईडीचा दबाव टाकून कोणत्या प्रकारे महाराष्ट्राच्या नेतृत्वाला बदनाम करायचं, महाराष्ट्राची हानी आणि मानहानी होईल असं षडयंत्र कशा प्रकारे रचलं गेलं आणि महाराष्ट्राच्या सगळ्यात कुशल, सुसंस्कृत आणि शालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्राचा अग्रगण्य युवा नेतृत्व ज्यां ज्यांचा उल्लेख वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमसारख्या एका मोठ्या संस्थेनं जागतिक लेवलला केलेला, त्यांची प्रतिमा मलिन, आदित्य ठाकरे यांची प्रतिमा मलिन करण्यासाठी तत्कालीन गृहमंत्र्यावर दबाव टाकून ईडी आणि सीबीआयची भीती घालून एक तीन चार अफिडेव्हिट तुम्ही आम्हाला लिहून द्या, अन्यथा तुम्ही जेलमध्ये जायला तयार राहा, असा दबाव तत्कालीन भाजपचे नेते आणि आजचे पण भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या टीमनं कशा प्रकारे आणलेला होता, भाजपनं कशा प्रकारे आणला होता, एक खुलासा केला. आणि साम-, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते माननीय श्याम मानव यांनी सुद्धा त्या मताला दुजोरा दिला की त्यांच्या एका मंत्र्याने, मित्राने, जे सरकारमध्ये माजी मंत्री आहेत, चालू आमदार आहेत, अशा एका मित्राने या सगळ्या गोष्टीचा स्वतः तो खुलासा त्यांच्यापाशी केलेला आहे, ह्याचा दुजोरा सुद्धा श्याम मानव यांनी दिला. या सर्व गोष्टी जेव्हा महाराष्ट्रासमोर आल्या, आजपर्यंत महाराष्ट्रात जे गलिच्छ राजकारण भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस सारख्या माणसानं केलेलं आहे, त्याचा विरोध, त्याचा म-, सगळा म-, राग ह्या जनतेनं लोकसभेच्या निवडणुकीत दाखवलेला आहे. परंतु आज काल ती जी गोष्ट ज्यावेळेस उघडकीला आली त्यावेळेस महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकाच्या मनातला राग पुन्हा एकदा बाहेर पडलेला आहे. आज मोहोळ तालुक्यात शिवसेना शिवसेनेच्या नेतृत्वाखाली म-, महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, शिवसेनेच्या अंगीकृत सगळ्या संघटना असेल, यांच्या म-, वतीनं जिल्हाप्रमुख गणेशदादा वानकर, म-, संपर्क प्रमुख अनिलजी कोकीळ आणि सर्व मार्गदर्शकांच्या म-, मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथं प्राथमिक आंदोलन करतोय. या भाजपच्या देवेंद्र फडणवीसच्या टीमने या गोष्टी सगळ्या कबूल करून महाराष्ट्राची आणि म-, उद्धव साहेबांची माफी मागावी आणि हे षडयंत्र त्वरित थांबवावं, अन्यथा महाराष्ट्रातला शिवसैनिक पेटून उठला तर ती परिस्थिती त्यांना आवरता येणार नाही. याला जबाबदार केवळ आणि केवळ भाजप आणि देवेंद्र फडणवीस असतील. एकतर महाराष्ट्रामध्ये जाती जातीची भांडणं लावून महाराष्ट्र पेटवण्याचं काम करतायत, हिंदू मुस्लिम भांडणं लावून महाराष्ट्र पेटवण्याचं काम करतायत, त्यात परत ह्याची भर पडून महाराष्ट्रात अशांतता प्रस्थापित जर झाली तर त्याला एकमेव देवेंद्र फडणवीस कारणीभूत असतील. आम्हा शिवसैनिकासाठी आमचं दैवत उद्धव ठाकरे आणि आदित्य साहेब ठाकरे आहेत. यापुढे जर यांच्या प्रतिमेवर चिखल उचलण्याचा प्रयत्न जर भारतीय जनता पार्टीने केला तर आम्ही शिवसैनिक त्याच्या दहापट उत्तर त्यांना देण्यास बांधील आहोत. येत्या विधानसभेला भाजपचा पूर्ण या राज्यात सुपडा साफ करून आम्ही म-, म-, तो विजय महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं उद्धव साहेबांच्या नेतृत्वाला समर्पित करू, ही आज आम्ही शपथ घेतो.
द्वारे सांगू इच्छिते, देवेंद्र फडणवीस यांनी तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांना यांच्यावरती ईडीचा आणि सीबीआयचा धाक टाकून त्यांच्यावरती उद्धवजींच्यावरती शंभर कोटी रुपयाचा हप्ता द्या सालियन यांच्यावर यांच्यावरती अत्याचार केला आणि तिचा मर्डर केला, अशा आशयाचा एक गुन्हा नोंदवण्यासाठी अनिल देशमुख यांच्यावरती त्यांनी दबाव आणलेला होता. तर या आंदोलनाच्या माध्यमातून मी त्यांचा जाहीर निषेध करते.